माझ्या लहानपणी नागपंचमी हा मुलींचा, तरुणींचा, माहेरवाशिणींचा अत्यंत आवडीचा सण होता. नवीन कपडे, हातभर बांगड्या आणि रंगलेली मेहंदी मिरवत मुली सकाळपासून उत्साहाने बागडत असायच्या. माहेरवाशिणी नवविवाहिता माहेरी येऊन अंगणातल्या झाडाला बांधलेल्या झोक्यांचा मनमुराद आनंद लुटायच्या. नटून थटून पूजा साहित्य घेऊन चल ग सखे वारुळाला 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 ग, नागोबाला पूजायाला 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 ग असं म्हणत गात समूहाने वारुळ पूजनाला जायच्या. हळद, कुंकू, अक्षता, लाह्या वाहून नागदेवतेची पूजा केली जायची. दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जायचा. गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी करत हसत खिदळत सर्व घरी परतत. श्रा श्रावणातील हिरवाईत तनामनाने फुललेल्या या मुलींचा आनंद ओसंडून व्हायचा. कुठे हरवली ती नागपंचमी, तो सळसळता उत्साह? आज ना नवीन कपड्यांची ओढ, ना बांगड्या ना मेहंदीचे कौतुक, ना झोके. फांद्यावरी बांधले ग मुलींनी हिंदोळे, पंचमीचा सण आला डोळे माझे ओले असे म्हणत सासरच्या सासूरवासातून त्रस्त मनाला नव्याने चेतना देणाऱ्या, उल्हसित करणाऱ्या नागपंचमी सणाला केवळ औपचारिकता म्हणून साजरे केले जात आहे. नागाचे चित्र वा मातीचा नाग करून लाया फुले वाहून पूजा करण्याबरोबरच या सणांमागील पूर्वजांची योजना समजून घेतली पाहिजे, हो ना? नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीत आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या संस्कृतीत पूर्वजांनी केलेली विविध सणांची योजना अत्यंत समर्पक आहे. आपणास उपयुक्त ठरलेल्या चराचरातील विविध घटकांची, मग ते वृक्ष असोत, नदी असो, समुद्र असो की पशुपक्षी प्राणी असोत, त्यांचे ऋण फेडण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पूजा केली जाते. केवळ एक दिवसाची पूजा केली की आपले कर्तव्य संपले असे होत नाही, तर त्यांना आपणाकडून हानी न पोचवणे हेच अभिप्रेत असते. जसे पोळ्याला बैलाची पूजा झाली की वर्षभर चाबकाचे फटकारे द्यावेत असे नव्हे, तर त्यांसोबत माणुसकीने व्यवहार व्हावा हे संस्कृती शिकवते. गोमातेच्या पूजनाबरोबरच तिचे जतन व संरक्षणही व्हावे हे पूर्वज सांगतात. नागपंचमीस नागपूजन झाले की दिसला साप मारा त्याला ही वृत्ती नसावी.
तर आपल्या जीवनातील त्यांचे अनन्यसाधारण महत्त्व जाणून, अभ्यासून त्यांना हानी न पोहोचवता आपली सुरक्षा साधण्याची खरी आवश्यकता आहे. नाग साप आहेत म्हणून उंदरापासून होणारी अन्नधान्याची हानी टाळता येते. आणि सगळेच साप विषारी नसतात. भारतात सापांच्या तीनशे जाती आहेत. त्यापैकी केवळ साठ जाती विषारी तर चार जाती अत्यंत विषारी आहेत. त्यांपैकी नाग, घोणस, मण्यार आणि फुरसे याच जाती अत्यंत विषारी गटात येतात. थोड्या अभ्यासाने ते ओळखता येतात. जसे की नाग याचे वैशिष्ट्य म्हणजे फणा, ज्यामुळे हा सहज ओळखता येतो. धोका जाणवल्यास हा फणा स्वसंरक्षणार्थ उभारतो आणि समोरच्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. याचे विष संवेदन प्रणाली तसेच श्वसन प्रणालीवर प्रभाव टाकते. दुसरा घोणस. साधारण जाडजूड अजगरासारखा दिसणारा, अंगावर साखळीसारख्या दिसणाऱ्या समांतर रेषा असणारा घोणस. हा कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. याचे विष अत्यंत जहाल आणि रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला करणारे असते. तिसरा प्रकार मण्यार. याचा रंग काळसर निळा असून अंगावर पांढरे आडवे पट्टे असतात. हा निशाचर असून रात्रीच्या वेळी घरात अंथरुणात शिरतो. याचे दात खूप बारीक असल्याने बऱ्याचदा चावल्याचे लक्षातही येत नाही. याचा प्रभाव शरीराच्या संवेदन प्रणालीवर आणि श्वसन प्रणालीवर पडतो. चौथा प्रकार फुरसे. महाराष्ट्रात कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात हे साप आढळतात. याचा रंग तपकिरी, फिकट पिवळसर किंवा वाळूसारखा असून पाठीच्या दोन्ही बाजूंवर पांढरी नागमोडी रेषा असते. डोके त्रिकोणी असून त्यावर बाणांसारखी पांढरी खूण असते. पाठीवरल्या खोल्यांवर कणा असून त्याला दाते असतात. याचे विष रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला करते. आपल्या आसपास कोणताही साप आढळल्यास व तो विषारी का बिनविषारी हे न ओळखू आल्यास त्याला न छेडता, त्याच्या जवळ न जाता केवळ त्यावर नजर ठेवून सर्पमित्रांना बोलवावे. ते त्यांना पकडून निसर्गात सोडून देतील. दुर्दैवाने सर्पदंश झाल्यास तात्काळ सरकारी दवाखाना गाठावा, कारण तेथे विषारी सापाचा प्रकार ओळखून अँटीव्हेनम दिले जाते व प्राणहानी टाळता येते. सर्पाचे विष प्राणघातक असले तरी त्यापासून तयार झालेली औषधी अनेक रोगांसाठी उपयुक्त ठरते. उच्च रक्तदाब, हृदयरोग, कॅन्सर यांसारख्या अनेक रोगांच्या औषधींमध्ये सर्पविषाचा उपयोग केला जातो.
तेव्हा या देवतांनीही आपल्याजवळ स्थान दिलेल्या सर्पजातीस समजून घेऊया, अभय देऊया, तरच नागपंचमी सणाचा हेतू साध्य होईल. भारतीय संस्कृतीतील नागांचे आध्यात्मिक महत्त्व, सामाजिक महत्त्व व पूजाविधी विशद केलेल्या माझ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कृपया त्याचा लाभ घ्यावा. उद्याच्या नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी माहिती आपणास आवडली असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद.